भक्तांसाठी त्याचा देव कोणकोणत्या रूपात आणि कोणकोणत्या वेशात जाऊ शकतो याचा काही नेम सांगता येत नाही. कारण ज्या देवामध्ये प्रचंड अशी शक्ती सामावली आहे, जो देव ह्या सर्व गोष्टींचं संचलन करत असतो, तोच देव अगदी एका लहान मुलांप्रमाणे देखील त्याच्या भक्तांसाठी लीला करत असतो. या लीलांचं वर्णन आपल्याला अनेक ठिकाणांमध्ये, अनेक पुराणांमध्ये आढळतं. या लीला म्हणजे काय असतात की देवानं कोणकोणत्या रूपात जाऊन किंवा कोणकोणत्या वेशात जाऊन कशा प्रकारचे कार्यसिद्धी केली याचे ते साक्षात अनुभव असतात. संत तुकाराम महाराजांनी देखील अशाच प्रकारे देवांच्या लीलांचे वर्णन करताना देव कसा कसा असतो या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तो कसा वागतो, काय करतो, कशा प्रकारे राहतो या सर्व गोष्टींचं विवेचन त्यांनी त्यांच्या अभंगामधून घालून दिलेलं आहे. आपल्याला देखील देवांच्या प्रभूच्या लीला ज्या असतात, लहान बालावतारात असतील, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आवडत असतात. कारण यामधून एक सूक्ष्म संदेश आपल्याला देण्याचा प्रयत्न असतो. तो संदेश म्हणजे असा की जरी आमच्यामध्ये, म्हणजे देव असं कदाचित दाखवत असतील की जरी आमच्यामध्ये सर्व शक्ती सामावली आहे तरी देखील तुम्ही भक्ती मार्गातून आम्हाला तुमच्या वशमध्ये करू शकतात. म्हणजे ज्याची भक्ती श्रेष्ठ असेल, भक्ती खूपच जर त्याची पणाला लागलेली असेल तर देव त्याचं देखील ऐकत असतो. एवढी ताकद, एवढी महिमा, एवढी शक्ती, एवढा पराक्रम केवळ या भक्तीमध्ये असतो. केवळ नामस्मरणाने जर तुमचं सर्व दुःख चिंता दूर होत असेल, सर्व तुमची चिंता निघून जात असेल, तर त्या नामलौकिकामध्ये किंवा किती मोठा असेल तो नामलौकिक किंवा त्याची शक्ती किती आगाध आणि अपरंपार मोठी असणार आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामधून असं सांगतात, अनंत ब्रह्मांडे एके रोमी ऐसे धेंडे, तो या गवळियांचे घरी उंबरा चढता टेका धरी, मारिले दैत्या गाडे ज्यांचे पुराणी पवाडे, तुका म्हणे कळा अंगी जयांच्या सकळा. याचा अर्थ काय की कशा प्रकारे ह्या अनंताचा ब्रह्मांडाचा स्वामी असलेला देव काय काय गोष्टी करतो, त्याच्या अंगात कोणत्या कोणत्या बळ आणि कला आहेत आणि त्याचं आपल्याला वर्णन किंवा त्याची महती माहिती कुठे ऐकायला मिळतो मिळू शकते असं सांगतात. ते म्हणतात अनंत ब्रह्मांडे एके रोमी ऐसे धेंडे, म्हणजे तू ह्या मी हा विश्वाचा स्वामी आहे असं देवाला त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे देव असा म्हणतोय की हा विश्वाचा स्वामी, अनंत ब्रह्मांडांचा मालक, हा एका ठिकाणीच वसलेला आहे, एका शरीरामध्ये, एका रोमामध्ये आहे, तो म्हणजे देव. आपण त्याला अनेक रूपामध्ये शोधत असतो, कुठे सापडतो का ते पाहत असतो, परंतु तो मात्र एकाच ठिकाणी वसलेला आहे, एकाच रूपात आहे. त्याला ओळखायला आपण का कमी पडतो? कारण आपल्याकडं ती भक्तीची नजर नाही, आपल्याकडं तो पुण्याचा तेवढा साठा नाही की जो आपण त्याला ओळखू शकू किंवा पाहू शकू. ज्या क्षणाला आपली भक्ती मोठी होईल, ज्या क्षणाला आपला पुण्यसाठा वाढत जाईल, त्या क्षणाला देव स्वतःहून आपल्याला भेटायला येईल. ते पुढे म्हणतात की तो या गवळी यांचे घरी उंबरा चढता टेका धरी.
हे वाक्य त्यांनी श्रीकृष्णासाठी लागू केलेलं असावं. ते काय म्हणतात की ज्या वेळेस श्रीकृष्ण गोकुळामध्ये होते त्यावेळेस ते कशा प्रकारे राहत होते, कशा प्रकारे काय काय त्यांच्या लीला त्यांनी लहानपणी करून दाखवल्या. लहान असताना श्रीकृष्णांवर अनेक आघात झाले, त्यांना अनेक राक्षससुद्धा मारायला आली होती. म्हणजे बालपण त्यांचं एवढं कठीण गेलं होतं, तरी पण ते बालपण त्यांनी किती आनंदामध्ये घातलं, किती जणांना त्यांनी आपलं वेड लावलं, म्हणजे आपल्यावर प्रेम करायला भाग पाडलं. त्यांच्या लीलांसाठी, त्यांच्या गोष्टी बघण्यासाठी अख्खे सगळे लोक तिथले हे व्याकुळ असायचे. अशा प्रकारे ते काय म्हणतात की जेव्हा हे श्रीकृष्ण, जेव्हा हे प्रभू गोप गवळ्यांच्या घरी जात होते तेव्हा हे छोटे बालकरूपामध्ये जात होते आणि ह्या बालकरूपामध्ये जात असताना देखील त्यांना उंबरा चढताना टेका धरावा लागत होता. एकीकडे जर पाहिलं तर हा विश्वाचा स्वामी, ब्रह्मांडाचा मालक श्रीकृष्ण, ह्या श्रीकृष्णाच्या इशाऱ्यांवर किंवा ह्या श्री श्रीकृष्णाच्या साक्षीने त्यांच्या मनाविरुद्ध एकही गोष्ट इथे घडली नसती. परंतु त्याच देवाला गवळ्यांच्या घरी, गोपिकांच्या घरी जाताना, एका उंबरा चढताना, साधा उंबरा ओलांडताना टेकूचा आधार घ्यावा लागतो किंवा टेका देऊन द्यावा जावं लागतं. म्हणजे काय की देवांनी पण दाखवून दिलं की भक्तासाठी मी सुद्धा लहान होतो. सहज जे त्यांना उंबरा पार करता आला असता, परंतु तो उंबरा सहज पार न करता एका लहान मुलाच्या कलेप्रमाणे किंवा लीलांप्रमाणे प्रभूच्या त्यांनी दाखवून दिलं की मी देखील माझ्या भक्तांसाठी लहान मूल होऊन जातो, कोणताही मोठेपणा, कोणतंही आमिष मनात नाही बाळगत. आणि या प्रकारे आपली सुद्धा जर कार्य असेल तर देव निश्चितपणे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे भेटायला येऊ शकतात. ते पुढे काय सांगतात की मारिले दैत्या गाडे ज्यांचे पुराणी पवाडे, म्हणजे ज्या देवांनी दैत्यांना मारले, गाडून टाकले, ज्यांनी अनेक विध्वंसकांना, अनेक अधर्मांच्या शक्तींचा नाश केलेला आहे आणि सर्वांचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर राहिलेले आहेत. हा धर्म सदैव सदैव राहावा, योग्य रीती सदैव चालत राहाव्यात आणि कोणाही लोकांवर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून त्यांनी अनेक दैत्यांना मारले, अनेक राक्षसांना मारले. आणि हे मारल्याचे पवाडे किंवा हे मारल्याचे गुणगान अनेक पुराणांमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात, अनेक पुराणांमध्ये यांचा उल्लेख असतं आहे, असं हे संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. ते पुढे म्हणतात की तुका म्हणे कळा अंगी जयांच्या सकळा. संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा प्रकारे हे प्रभूंचं दर्शन आपल्याला मिळत असतं, परंतु हे दर्शन घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा प्रकारच्या अनेक कला आणि गुण संपन्न असा हा देव आहे. हा आपल्याला जेव्हा लक्षात येईल त्यावेळेला खरी आपली बुद्धी आपल्याला साथ देईल, मन चित्त थाऱ्यावर येईल आणि आपली भक्ती ही खऱ्या अर्थानं त्यावेळेला सार्थकी लागेल. यासाठी आपलं तेवढं पुण्यकर्म असायला पाहिजे आणि भक्ती देखील तेवढीच श्रेष्ठ असायला पाहिजे. देव हा निश्चितपणे आपल्याला मिळू शकतो, भेटायला सुद्धा येऊ शकतो. जय जय रामकृष्ण हरी. भक्तांसाठी.